महाराष्ट्रातील सर्वात मोठा food expo Flavours of India Food Trade and Property एक्सपोचा भव्य समारोप उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या भव्य प्रदर्शनाचं आयोजन Rotract क्लब तर्फे करण्यात आले होते. तसेच प्रायोजक SS Kharote Suvarnakar होते. या प्रदर्शनाचं मुख्य प्रायोजक होते SS Kharote Suvarnakar आणि त्याचे शैलेशजी अमयजी खरोटे, तर सहप्रायोजक म्हणून खंडेलवाल सिल्वर्सचे पुष्पराजजी राठी, भूपती डेव्हलपर्सचे आनंदजी व दीपकजी अग्रवाल, बाके बिहारी इन्फ्रा सोल्युशन्सचे प्रमोदजी आणि नमनजी खंडेलवाल, तसेच विठ्ठल ऑइलचे शिवप्रकाशजी आणि अजय प्रकाशजी रुहाटिया यांनी सहकार्य केलं. इव्हेंट मॅनेजमेंट आणि डेकोर पार्टनर म्हणून ऑरा इव्हेंट्स अँड डेकोरचे विशाखा धूत आणि दीपक अग्रवालजी यांनी सजावट व व्यवस्थापनाची जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडली. फूड पार्टनर म्हणून श्रीनिवास केटर्सचे गुड्डूजी ठाकूर आणि समर्थजी ठाकूर होते. त्यांनी तब्बल 8 राज्यातील विविध खाद्यपदार्थांची मेजवानी खवय्यांसाठी उपलब्ध करून दिली. The hidden बेकर्सचे अनमोल बचेर यांनी विविध प्रकारच्या पेस्ट्रींनी सर्वांचे मन जिंकले, तर ओव्हरमेलचे कृष्णाजी अग्रवाल यांच्या आईस्क्रीम केंद्राला प्रचंड प्रतिसाद मिळाला. तिसऱ्या दिवशी अनमोल बचेरच्या the hidden बेकर्सच्या स्टॉलवर साकारण्यात आलेली गोरिलाची प्रतिकृती विशेष आकर्षण ठरली. या प्रतिकृतीसाठी लहान मुलांची मोठी गर्दी जमली होती. या प्रदर्शनात तब्बल 65हून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले होते. या ठिकाणी फूड ट्रेड आणि प्रॉपर्टी क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उत्पादने आणि संधीचे दर्शन घडले. कार्यक्रमात अकोल्यात पहिल्यांदाच झालेल्या तारिक फैज यांच्या सुफी संगीत सादरीकरणानं वातावरण मंत्रमुग्ध केलं. समारोप प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषजी पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. रोटरी अध्यक्ष हेमंतजी कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली Rotract क्लबचे प्रेसिडेंट प्रणवजी सुरेखा, सचिव कौशलजी ढवालिया, दीपकजी अग्रवाल, ट्रेझरर कृष्णा केडिया, हर्षल गोडा आणि जुजेर वाघ यांचे योगदान लक्षणीय ठरले. विशेष म्हणजे या प्रदर्शनाचे सर्व आयोजक 22 ते 35 वर्ष वयोगटातील युवक असून अकोल्यातील युवा उद्योजकांनी एकत्र येऊन शहरासाठी एक अविस्मरणीय पर्वणी साकारली आहे. या प्रदर्शनाचे अजिंक्य भारत न्यूजने विशेष वृत्तांकन केले असून खाद्य स्टॉल धारक व नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अकोल्यात झालेला हा फूड एक्सपो सर्वार्थाने यशस्वी ठरला असून मान्यवरांनीही अशा उपक्रमामुळे शहरातील युवकांना प्रोत्साहन आणि नव उद्योजकतेला चालना मिळते असे मत व्यक्त केले. या संपूर्ण सोहळ्याचे सूत्रसंचालन रेडिओ ऑरेंजच्या RJ Divya आणि अजिंक्य भारत न्यूजच्या अँकर पल्लवी यांनी केले.